काही लोक आपल्याला आयुष्यभर आठवणीत राहतात, कारण त्यांनी आपल्यावर केलेलं प्रेम हे शब्दात नाही तर त्यांच्या छोट्या छोट्या कृतींमध्ये दिसून येतं. खरं प्रेम म्हणजे रोज I love you म्हणणं नाही, तर समोरच्याच्या डोळ्यातील दुःख न बोलता ओळखणं होय. आयुष्यात पैसा कमावता येतो, नाव कमावता येतं, पण एकदा हरवलेला विश्वास आणि माणूस पुन्हा कधीच मिळत नाही. काही लोक आपल्याला फार थोड्या काळासाठी भेटतात, पण त्या थोड्याशा काळात ते आपल्याला इतकं शिकवून जातात की आयुष्यभर त्यांची उणीव भासते. नाती टिकवायची असतील तर अहंकार कमी करावा लागतो आणि समजून घेणं जास्त करावा लागतो. आपल्या जीवलगानं वेळ देणं ही सुद्धा एक प्रकारची सेवा आहे, कारण त्यांच्या मनाला मिळालेली आपुलकी हाच सर्वात मोठा आधार असतो. आपण एखाद्या व्यक्तीसाठी खूप काही करतो आणि शेवटी ते आपल्याला विसरून जातात, तेव्हा मन खूप तुटतं, पण खरी जिद्द तिथूनच सुरू होते. सुख दुःख वाटून घेणारे लोक खूप कमी असतात, कारण बहुतांश लोक फक्त तुमच्या सुखातच सहभागी व्हायला इच्छुक असतात. आईचं प्रेम हे एवढं निरपेक्ष असतं की ती स्वतःच्या स्वप्नांची आहुती देऊन मुलांच्या स्वप्नांना पंख लावते. एखाद्या व्यक्तीला आपण खूप आठवतो हे तो व्यक्त करणार नाही, पण त्याच्या नजरेतलं रिकामेपण सगळं सांगून जाते. ज्यांच्यावर आपलं मनापासून प्रेम असतं त्यांना समजावून सांगावं लागत नाही, कारण आपल्या मनातील भावना त्यांना न कळत जाणवत असतात. काही जखमा अशा असतात की त्या काळानं नाही तर फक्त योग्य व्यक्तीच्या मिठीनं भरून येतात. खरं नातं म्हणजे रोजच्या गप्पा नाहीत, तर दीर्घकाळ भेट झाली नाही तरीही मनातला अवलेपणा तसाच राहणं. कधी कधी एखादी आठवण डोळ्यात पाणी आणते, पण तीच आठवण आपल्या चेहऱ्यावर हसूही आणते. आपलं मन दुखवणाऱ्यांना माफ करणं हे खूप मोठं काम असतं, पण विसरणं ही गोष्ट आयुष्यभर कठीण जाते. खरी माणसं कधीच बदलत नाहीत, फक्त वेळच त्यांचं खरं रूप सगळ्यांसमोर आणते.
आयुष्यात कधी कधी आपण स्वतःसाठी नाही, तर फक्त एखाद्या जिवलगाच्या हसऱ्या चेहऱ्यासाठी जगतो. अपेक्षा तितक्या कमी तितका आनंद जास्त, कारण जखमा जास्त करून आपलेपणाच्या अपेक्षांमुळेच होतात. शांत राहणारे लोक मनातून सर्वाधिक वेदना सहन करत असतात, कारण ते दुःख कुणाशी शेअर करू शकत नाही. नातं टिकवायचे असेल तर शब्दांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवावा लागतो.